नमस्कार, Sharda's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत डाळ कांद्याची रेसिपी. घरामध्ये उन्हाळ्याच्या भाज्याला काहीच नसतं, तर मग हे डाळ कांद्याची रेसिपी पटकन आणि खूपच मस्त होती. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. हे बघा, इथं कढई ठेवून घेतलेली आहे. कढईमध्ये ना एक चमचा तेल टाकून घेतलेलं आहे. तेल थोडं गरम झालं का मोहरी टाकून घ्यायची अर्धा चमचा. मोहरी चांगली तडकली का मग अर्धा चमचा जिरे टाकायचे. अद्रक लसूण ठेचून घेतलेला आहे ते टाकून द्यायचं. हे बघा, इथं दोन कांदे घेतलेले आहे, मोठे मोठे कापून घेतलेले आहे. हे बघा, जेवढी आपण डाळ घेतो ना त्याच्या दुप्पट कांदा घ्यायचा राहतो या भाजीला. आता आपल्याला आहे ना कांदा चांगला गोल्डन कलर येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. बघा, आपला कांदा आहे ना परतलेला आहे. आता थोडा आणखीन परतू द्यायचा आहे, पण आहे ना आपल्याला यामध्ये ना हे बघा कढीपत्त्याचे पानं घेतलेले आहे, ते असे तोडून टाकायचे त्याच्यामध्ये. तोडून टाकल्यामुळे ना याचा फ्लेवर खूप छान येतो. मिक्स करून घ्यायचे, थोडासा हिंग टाकून घ्यायचा. आता आणखीन दोन मिनटं परतू देऊया आपण कांद्याला. बघा, आपला कांदा आहे ना व्यवस्थित परतलेला आहे. आणि इथं एक वाटी मी हरभऱ्याची डाळ भिजून घेतलेली आहे, तीन चार घंटे भिजून घेतलेली आहे डाळ. पाणी काढून घेतली ना डाळ तर मस्त अशी कांद्यामध्ये त्याच्यामध्ये दोन चार मिनिटासाठी चांगली परतून घ्यायची आहे. गॅस कमी करायचा आणि झाकण ठेवून द्यायचं. मधी मधी आपण एक दोन वेळेस हलवून घेऊया याला. बघूया आपण चेक करून. चांगली परतली गेलेली आहे डाळ आणि मधी ना मी दोनदा हलवून घेतलं होतं. सुके मसाले टाकून घ्यायचे, थोडीशी हळद टाकायची, एक चमचा लाल मिर्च पावडर टाकायची, दोन चमचे धना पावडर. आता याला छानपैकी मिक्स करून घ्यायचं. दोन मिनटं परतू देऊया आपण. दोन मिनटं असंच खालीवर करून मसाल्यामध्ये परतून घ्यायचं. आणखी मसाले डाळ व्यवस्थित परतले गेलेले आहे. आता आपण यामध्ये एक वाटी ना गरम पाणी घालून घेऊ. भाजीमध्ये आहे ना कधीच्याला गरम पाणीच घालायचं. चवीनुसार मीठ टाकूया. अगदी थोडासा गरम मसाला टाकायचा, थोडीशी कोथिंबीर. आता मिक्स करायचं आणि गॅस कमी करून दहा पंधरा मिनटं शिजू द्यायची डाळीला. झाकण ठेवून बघूया आपण चेक करून.
पंधरा मिनटं झालेले आहे. आणि ज्या ही डाळ आहे ना जास्त पण नाही शिजवून द्यायची बघा, अशी अशा पद्धतीत शिजली पाहिजे आणि एकदम गाळा पण नाही होऊन द्यायची. आता गॅस बंद करूया आणि भाजी काढून घेऊया. बघा आपला डाळ कांदा इथं तयार झालेला आहे. आणि ह्या डाळ कांदा आहे ना बाजरीच्या भाकरी, ज्वारीच्या भाकरी, पोळीसोबत कशासोबत पण खाऊ शकता, भातासोबत तर खूपच छान लागतो. मस्त लिंबू पिळायचा आणि मस्त खायचा. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करून मला नक्कीच सांगा आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली. भेटूया आपण नवीन नवीन रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये.